चला आज आपण भेळ बनवू.
मी बनवतो माई मी. आज रविवार आहे, शाळेची सुट्टी पण आहे.
आता फरसाण नाही आहे आपल्याकडे.
हा.
घेऊन ये जा. ही पिशवी. नमस्कार, मी कल्पना, maiworld या चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण भेळ बनवतोय.
काय झालं? थकला? अरे पण धावतच गेलो.
या वातावरणात मुरमुरे थोडेसे मऊ पडतात म्हणून मुरमुरे गरम करून घेतले आहे. घरचाच पुदिना तोडून घेतो आहे कल्पक आणि कांद्याची पातसुद्धा तोडली आहे. या वातावरणात अशी चुरचुरीत भेळ खायला खूप मजा येते. त्यासाठी हिरवी चटणी करून घेत आहे. त्यासाठी कोथिंबीर, पुदिना, हिरवी मिरची, मीठ, जिरेपूड हे सगळं घालून हिरवी चटणी केली आहे. भेळ करताना आज खूपच मजा आली. तर आता फरसाण, बारीक शेव, हळद मीठ घालून शिजवलेली मटकी, कांदा, टोमॅटो, कोथिंबीर आणि कांदा पात हे सगळं साहित्य घेतलं.
ये भेल पार्टी खायची असेल तर ही रेसिपी नक्की ट्राय करा.
हिरवी चटणी आणि खजूर चिंचेची चटणीसुद्धा घेतली आहे. खजूर चिंचेची चटणी आपल्या चॅनलवर आहे, बघू शकता. कसंही वातावरण असलं तरी भेळ ही प्रत्येकाला आवडतेच. कुठल्याही वातावरणात आपण भेळ खाऊ शकतो. या सर्व साहित्याचे एकावर एक थर टाकून आपण सगळं मिक्स करून घेऊया. आणि खरंच भेळ बनवताना खूप मजा येते. आजची भेळ कल्पकनी बनवलेलीच असणार आहे.
हे चाट मसाला, हे जिरेपूड, हे मीठ, तिखट.
मार्केटसारखी भेळ करायची असेल ना तर चिंच खजुराची चटणी नक्की लागतेच, कारण त्याच्यामुळे छान आंबट गोड चव येते आणि खूप चवदार लागते. तर आता चला आनंद घेऊया भेळचा.
आई welcome.
एक नंबर. मीठ तिखट सगळं व्यवस्थित.
Thank you.